माझं नाव आहे किशोर माधवराव मोरे. धुळे जिल्ह्यामध्ये चौगाव गावाचा आहे मी. तर मी 20 वर्षापासून शेती करतो आहे. आता 15 एक एकर शेवगा आहे आपला आणि 5 एकर पेरू आहे. मग जवळजवळ आमच्याकडे पाणी कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही ड्रीप केलं आहे शेवग्याला पण आणि पेरूला पण. सगळ्या ड्रीपवरती काम चालू आहे आपलं. पाणी वगैरे देणं दर 8-10 दिवसात, 4-5 दिवसात पाणी देतो शेवग्याला. परत स्लरी वगैरे सोडायचं, 8-10 दिवसांनी चालू राहतं आपल्याकडे. नवीन टेक्नॉलॉजी हीच, आता आम्ही जे खतं वगैरे मागायचं वापरत होतो ना, ते कमी करून दिले आणि परत अवेना स्लरी आहे ना, ती जर 8, 10-12 दिवसाने फळ पिकांना, सगळ्या पेरूला, शेवग्याला तर 8-10 दिवसात सोडतो आम्ही त्यांना. एकरी जवळजवळ 10 लिटर जर सोडलं तर एकदम मस्त काम होतं त्याचं. आणि ती परवडते बी साहेब आम्हाला आहे ना. 500 लिटर जर पाणी बनवलं तर ते जवळजवळ एक महिनाभर पुरतं ते सगळ्या पिकांना. शेवगा माझा जवळजवळ 7-8 वर्ष झाले. 7-8 वर्षापासून शेवगा पीक चालू आहे आणि जवळजवळ बरंच नवीन बरेच लोक आले, नवीन खतं वगैरे बरंच आले, बरंच बाकी खत जास्त महाग आहे. त्याच्यामुळे मला मागच्या वर्षापासून अवेना स्लरी माहीत पडले. मग मी मागच्या वर्षापासून आहे ना मायक्रोन्यूट्रन तेच वापरते. दर 10-12 दिवसात शेवग्याला, पेरूला दिली. मागच्या वर्षी, यावर्षी थोडंसं वातावरण खराब आहे, त्याच्यामुळे शेवग्याचं उत्पन्न कमी आहे आम्हाला. मागच्या वर्षी भरपूर टनेजवर उत्पन्न काढलं शेवग्याचं आणि एकदम मस्त असा अवेना नर्स याचं आहे ना, एकदम भारी रिझल्ट पण आहे.
खताच्या बाबतीत मार्गदर्शन.
BT गोरे सर आहे ना, त्यांच्या माध्यमातून यूट्यूबवर मला माहीत पडलं होतं बुवा अवेना नर्सरी वगैरे असं तसं. मी त्यांच्या ऑफिसला पण फोन केला होता. तिथून मग त्यांनी सांगितलं मला ते बुवा असं असं आहे. मग तिथून आमचे कुसुंब्याला पण डीलर आहे मला वाटतं वासुभाऊ, त्यांच्याकडनं मिळालं होतं, तिथून घेतलं आहे. मागच्या वर्षापासून मी स्वतः अनुभव घेते. मला एकदम फार रिझल्ट भारी आले त्याचे, छान आहे एकदम मस्तपैकी आणि ते वापरते मी आता. कमी पाण्यावर या शेवगा वगैरे असं पेरू वगैरे याला ड्रीपने पाणी द्यावं लागतं. लाट पाणी भरायचं काम नाही याला शेवग्याला त्याला. आणि त्याच्यात जर 10 दिवसांनी जर कधी अवेना स्लरी जर सोडली ना, तर शेंग वगैरे एकदम हिरवीगार राहते आणि एकदम प्रॉडक्ट चांगला येतो.